नमस्कार मित्रांनो, तर आपण आपल्या समोर बघू शकता एक नक्कीच महाराष्ट्रामध्ये चर्चेत असणारा नंदी म्हणजे लाडू. तर आपले दादा देखील सोबत जोडलेले आहेत. दादा, आपला परिचय दे सर्वप्रथम.
माझं नाव आदेश कालेकर, नेरळ भडवल.
तर नक्कीच लाडू, काय म्हणणार या लाडूविषयी? कारण का काहीतरी आत्ताच्या सध्यामध्ये खूप स्पीडचा टॉपचा स्पीड लावतो आणि आज मुंबईमध्ये देखील आता बिंजोडला प्रेक्षणीय लढत देखील आपल्याला पाहायला मिळेल. काय म्हणणार त्याविषयी?
काय आज मैत्रीपूर्ण लढत आहे आज. बघू आता कसं आहे.
नक्कीच. आणि आज काय म्हणणार या लाडूविषयी? कारण का आज एक बिंजोडमध्ये नक्कीच जी प्रेक्षणीय लढत आज बघायला भेटेल आपल्याला, शर्यत मैत्रीपूर्ण नियोजन कसं झालं शर्यतीचं?
नियोजन आधीच झालं होतं आमचं. परवाशी मैदान झालं होतं, दुसऱ्या दिवशी नियोजन झालं होतं. ना गाडी जमत नव्हती तर ते फिरवलं ना, गाडी जमली.
नक्कीच नाव फिरवले का?
हो.
आणि आज
बॅनरवरती जमलेली गाडी, मग ती तशी फिरवलं.
आणि काय म्हणणार, आज पेऱ्याचा काय विषय असणार?
पैर आहे, पैर लपून आहे.
पेरा लपून आहे.
लपून.
आणि आज नियोजन पूर्ण कोण कोण करतं आपले?
नियोजन सगळी पोरच करतात मिळून.
आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये नियोजनाचा विषय घेतला तर सवंगड्यांची खूप आवश्यकता असते, त्याविषयी काय म्हणणार?
काय नियोजन सगळं मिळूनच करायला लागतं, एकट्याचं काय नसतं एवढं.
आणि आपले मित्र परिवार, नक्कीच लाडू फॅन्स काय म्हणणार, यांच्याविषयी काय म्हणणार?
काय मित्रपरिवार, सर्व मित्रपरिवार आहे, अजून पोरं येतात बाकी आहेत.
आणि दादा, आज कोणाच्या नावाने गाडी काय आपली पळणार आहे?
गाडी काय लाडू ग्रुप भडवल ममदापूर त्या नावाने गाडी पडते.
नक्कीच. आणि या व्यतिरिक्त आपले नंदी कोणते असतात?
आपले ते बघू आता पुढचा चालू आहे प्रोसेस.
नक्कीच ऑल the best शर्यतीसाठी.
धन्यवाद.
नक्कीच चांगली शर्यत करा आणि विजय प्राप्त करा.